मुरगुड शहरातील दत्त मंदिर परिसरातून वाहणाऱ्या वेदगंगा नदीत मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक कचरा साठला होता. ही बाब निदर्शनास आल्यानंतर तिथले शिवभक्त आणि तरुणांनी नदी स्वच्छतेचा संकल्प करून एक प्रेरणादायी पाऊल उचललंय. मुरगुड परिसरातील नदीपात्रात प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या आणि अन्य कचरा मोठ्या प्रमाणात तरंगत होता. त्यामुळं पर्यावरणप्रेमी तरुणांनी स्वतः पुढाकार घेत सकाळी 6 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत नदीमध्ये उतरून सर्व कचरा बाहेर काढला. सांडपाणी वाहून येणाऱ्या ठिकाणी विशेष लक्ष देत नदीपात्रात उतरून त्यांनी पाण्यातील कचरा गोळा केला. ज्या नदीतील पाणी पिण्यासाठी वापरलं जातं त्याच नदीत शहरातील सांडपाणी, कचरा मिसळत असल्यानं आपणच पाणी दूषित करून पिण्यासाठी वापरतो, ही बाब लक्षात घेऊन तरुणांनी या केलेल्या स्वच्छतेचं सर्वत्र कौतुक होत आहे. या तरुणांना नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाचं सहकार्य लाभलं. स्वच्छता मोहिमेत शिवभक्त सर्जेराव भाट, ओंकार पोद्दार, ग्रामसेवक रघुनाथ बोडके, अमर सुतार, अमोल मेटकर, प्रफुल्ल कांबळे, प्रकाश पारशवाड, संकेत शहा, जगदीश गुरव यांचा सहभाग होता.